नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शेतसात तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज दहा मे रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर शनिवारी बाजार होतो. बाजारामध्ये फक्त शनिवारच्याच दिवशी गाय असतात. या बाजारामध्ये याचं जर्सी क्रॉसमध्ये गाई जास्त करून आलेली असतात, गावरान गाई पण असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई वगैरे दाखवणार आहोत. आता इकडे एक गाई, हिची तुम्हाला किंमत वगैरे सांगतो गावरानमध्ये. काका, काय किंमत आहे गाईची?
तीस हजार रुपया. तीस.
तीस हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, बरं बरं तर बघा मित्रांनो
पंचवीस मध्ये टाकतो. पाहिला कम जास्त का टाकतो.
तर बघा मित्रांनो तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
गरीब आहे.
पाळणाऱ्याला कमी जास्त होणार आहे. तोलावर आहे गाय.
गावरान आहे, एकच दांडा दिला तर पैसे होत.
बरं बरं बरं
खाले मांडे बाई बसू द्या ना तो आले.
बरोबर.
खाले मांडे बाई बट्टे तो आले.
कुठले काका तुम्ही?
आम पारोळा.
पारोड्याचे का? शेतकरी?
शेतकरी आहे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, पारोड्याची शेतकरी आलेली आहे. तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. काका, न मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? बोला. मित्रांनो, त्यांचा नंबर आहे ऐंशी झिरो सात बावन्न झिरो तीन अडुसष्ट. पारोळाचे राहणार आहेत. गावरान गाय आहे. तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
तोलावर आहे. चालेल काका. तर बाजार बघू शकता तुम्ही. आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या पण काही दाखवणार आहोत, व्यापाऱ्याचे पण काही दाखवतोय. तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा. आता इकडे मित्रांनो व्यापाऱ्यांचे काही ते तुम्हाला आपण दाखवतो. कितने गाय है भैया आज?
एक दो तीन चार पाच.
पाच गाय है क्या? जनेले?
काही जण दादा कल की.
कितना दूध है भाई इसको?
छः छः लीटर दूध है.
छः छः लीटर दूध है. क्या बोलने के कितने इसकी?
बोलने के इसके पचपन हजार है.
बोलने के पचपन हजार, कम ज़्यादा हो जाएगा. ये वाली?
ये लावन ज्यादा है, साढ़े सात महीने की.
हे साडेसात महिन्याची लावण.
हम्म.
काय सांगायची हिची?
इसके पंचालीस है.
पंचेचाळीस सांगायचे, कमी जास्त होईल का?
हम्म. हो जाए.
बरं बरं. हिचे?
ये तोल पे दादा पंद्रह दिन कच्ची है.
तोलवर आहे का? बरं बरं. काय किंमत हिची?
पैसा है अपन.
पासष्ट हजार. ही वाली?
ये चार चार लीटर दूध दादा.
चार चार लिटर दूध आहे. बच्चा?
बच्चा नहीं उसका.
बरोबर. काय किंमत वगैरे या गायची?
पस्तीस हजार बोलो.
पस्तीस हजार रुपये. बरोबर. ये वाली?
हो नहीं अपनी.
नाही का? इथले आहे का? बरोबर. काय नाव आहे तुमचं?
शादाब नगरदेवला.
नंबर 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 बोला तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणचाळीस सतरा.
नेहमी काय राहतात का आपल्याकडं?
हा काय बी.
नेहमी काय असतात का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं कायम गाई राहतात. आता ही जनलेली इकडची, ही लावण आहे सात महिन्याची, इकडची तोलवरची. आता ही गाय बघा, तुम्हाला पुढून गाय दाखवतो आपण.
हे बघा, तर तुम्हाला गाय खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे तुम्हाला. मित्रांनो, शेतकरीची गिर गाय आहे बाजारामध्ये आलेली. दूध बरोबर वासरी का?
वासरी खाली. हा, वासरी.
वासा बरोबर. दांड्या आहे मित्रांनो, गोरा आहे दिलेला आहे. दूध किती आहे काका मग गाईला?
दूध चार चार आहे.
चार चार लिटर आहे. काय किंमत गायची?
किंमत सगळ्याची पन्नास हजार.
सांगायला पन्नास हजार रुपये, कमी जास्त होऊन जाईल. कमी जास्त होणार आहे का?
हो, कमी जास्त करून घेऊ ना.
बरं बरं, सुखाने एकदम.
एकदम सुखाने.
मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं?
एक्क्याण्णव पंचेचाळीस झिरो एक बावीस तीस.
एक्क्याण्णव पंचेचाळीस झिरो एक बावीस तीस. बरं, तर बघा मित्रांनो, शेतकरीची गाय आहे. कुठले राहणार काका तुम्ही?
मोवाडी, सातगाव मोवाडी.
बरं, सातगाव मोवाडीचे. चालेल बरं. तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला शेतकरीचे पण आज गाय वगैरे दाखवतोय. इकडं पण काही गाय आहेत, बघू शकता. मोठा बाजार आहे मित्रांनो, चाळीसगावचा गाय बाजार. नेहमी गाई बाजारामध्ये येत असतात.
आठ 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 लाईन का?
आता बघा मित्रांनो, इथं व्यवहार वगैरे चालू आहे गाईचा. दिली का हो गाय?
हा, थांबा थांबा थोडं.
दिली का गाय? दिली का गाय? काय भाव दिली?
गाय गदी ती बत्तीस हजार नाही.
बत्तीस हजारला का? तोलवर होती का?
नाही, दूध आहे दिले.
दूध आहे का? किती दूध आहे?
दूध आठ आठ लिटर.
आठ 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 लिटर आहे का? जनलेली. तर बघा मित्रांनो, बत्तीस हजारला गाय दिलेली, आठ आठ लिटर गायला दूध आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, इकडे तुम्हाला पण परत पुढं पण गाय दाखवतो. राम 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 राम. हे बघा, इकडं गावरान गाई गाई आलेले आहे मित्रांनो भरपूर बाजारामध्ये आज. तुम्हाला पूर्ण बाजारातील गाई फिरून दाखवतोय आपण. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बरं का, तुझा नंबर नाही माझ्या.
हे बघा, इकडे गाईची तुम्हाला किंमत विचारून सांगतो. दादा, काय किंमत आहे गाईची? किती? पन्नास हजार का? कुठले भाऊ तुम्ही? शिंदेची आहे का? पन्नास हजार गाईची किंमत. दूध किती हिला?
सहा लिटर एक टायमाला.
तर बघा मित्रांनो, सहा लिटर गायला एका टायमाला दूध चालू आहे. शिंदीचे राहणार आहे ती. हे बघा गाय बघा, का नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं? बोला.
त्र्याऐंशी ऐंशी फोन चालू का?
हां बोला ना.
त्र्याऐंशी ऐंशी चौऱ्याऐंशी बावीस एकोणतीस.
चालेल बरं. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. किती दिवस झाले जणायला?
तरी चार महिने.
चार महिने झालेले. तर बघा मित्रांनो, चार महिने गाईला जणायला झालेली. सांगायची किंमत पन्नास हजार रुपये. जर कोणाला खरेदी करायची असेल, आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्कीच संपर्क तुम्ही करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या पण गाई दाखवलेले आहे, व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवलेले आहे. खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, म्हणजे धुळे जो बाजार आहे ना, धुळे बाजारापेक्षा हा बाजार मोठा आहे. हे बघा, आता इकडं कसं आहे, नगर देवळाकडचे व्यापारी, बरेच दूरदूरचे व्यापारी या बाजारामध्ये आलेले असतात. तर मित्रांनो, चाळीसगावचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे आज गाई आहेत, चार पाच गाई आहेत. नमस्कार भाऊ, अं, किती गाई आज आपल्याकडं?
नमस्कार दादा. चार गाई आहेत ना दादा.
चार गाई आहे का?
हो.
बरं, हे पण आपली आहे का?
एक आहे.
काही तोलावर आहे का भाऊ?
हो, इकडला.
तर बघा मित्रांनो, तोलावरची गाय वगैरे बघू शकता तुम्ही शकता. हे बघा, तोलवरची कास वगैरे बघा.
ही एक आहे.
हम्म, हम्म.
ही जनलेली.
ही जनलेली इकडची.
ही जनलेली.
होय.
ही जनलेली.
ही कशी चालली दुधाला?
तिला आठ आठ लिटर दूध आहे दादा एका टायमाला.
एका टायमाला आठ आठ लिटर आहे का?
हो, आठ आठ लिटर.
बरोबर,
आठ आठ सोळा लिटर दूध आहे तिला.
सोळा लिटर. काय किंमत वगैरे याची?
हिची पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये सांगायला आहे.
हो.
ती तोलवा तोलवर
हिची सत्तर हजार रुपये.
तिच्या तोलवरची सत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. आपल्याकडे नेहमी काय असतात?
हो, नेहमी गाई राहतो दादा.
बाराही महिने काय असतात का?
हो हो.
अं, नाव काय तुमचं?
दीपराज पाटील दादा.
नंबर बोला.
त्र्याण्णव सत्तर तीनशे पाचशे पंधरा.
बरं, आपल्याकडं खात्रीची गाय गाई मिळते
एकदम गॅरंटेड गाई राहतो दादा. कोणत्याच शेतकऱ्याचं घाबरायचं काम नाही राहत. आपण पैसे सांगून गाई देतो.
असं आहे का?
पैशांचा काही विषय नसतो आपल्याकडं. एकदम जबाबदारीच्या गाई राहतात आपल्याकडं.
बरं बरं बरं.
गॅरंटेड एकदम, काहीच विषय नाही राहत.
तर आपण राहणार चाळीसगावचे प्रॉपर.
हो, प्रॉपर चाळीस तालुका रोड.
तर बरोबर. तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. नेहमी त्यांच्याकडे काय असतात गॅरंटीच्या खात्रीच्या, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तिकडं एक आहे का?
हो.
काय जाणलेली का आपण काय आहे?
ही जनलेली दादा.
हां हां, वीस लिटर दूध आहे.
हिला वीस लिटर दूध आहे. हो.
बरं, बच्चा आहे का तिला?
हो, हे बच्चं आहे तिला.
हे बघा, बच्चा पण आहे. हो, काय सांगायची किंमत तिची?
पासष्ट हजार रुपये, कमी जास्त म्हणून.
बरं, तर पासष्ट सांगायला आहे, हिचे पण कमी जास्त होणार आहे.
हा.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला कास वगैरे दाखवतो आपण. हे बघा, बरोबर.
चला, एक आहे का?
ही एक आहे अजून, हिला ही कच्ची,
ही गाबणी गाबणी.
असं आहे, कच्ची काही ते पंधरा एक दिवसाची कच्ची.
ही पंधरा एक दिवसाची कच्ची.
तिचे काय म्हणताय?
हिचे बी पन्नास हजार रुपये दादा.
तिचे पण पन्नास सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, हिशोबात गाई राहता आपल्याकडे. पंच्याऐंशी एक लाख सांगायचे काम नाही, हिशोबात वस्तू राहते आपल्याकडं आणि गॅरंटेड काम राहतं डायरेक्ट, काहीच टेन्शन नाही.
नाही का? हिशोबा हिशोबामध्ये राहते का? बरोबर बरोबर बरं, चालेल भाऊ.